चैतन्य फूड ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं मित्रांनो अविराजची बिर्याणी तर आपण बऱ्याच वेळा बघितलेली आहे कशी तयार होते सगळी रेसिपी आपण दाखवलेली आहे आणि खरंच खूप शून्यातनं आणि कष्टातन हा त्यांना व्यवसाय उभा केलेला आहे तुम्ही नक्की तर टेस्ट केली असेल पण आज अविराजचा स्पेशल तांबडा रस्सा अवीज बिर्याणीचा स्पेशल तांबडा रस्सा कसा तयार होतोय हे आज बघणार आहे त्याचबरोबर त्यांना केटरिंग व्यवसाय सुद्धा चालू केलेला आहे आणि त्याचा मसाला सुद्धा विकत मिळतोय आणि त्यांना फ्रँचायझी द्यायला सुद्धा चालू केलेला आहे तर गंगा आपण आलेलो आहे शुक्रवार पेठ मध्ये इकडून जाणाऱ्या रोडवरच अविराजची ही बिर्याणीच आउटलेट आहे आणि मेन शाखा ही त्यांची नक्की या ठिकाणी या द्या आणि या ठिकाणची रेसिपी तुम्हाला आता बघायला मिळणार हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा नमस्कार आज आपण बनवणार आहोत अविजचा स्पेशल तांबडा रस्सा तर तांबडा रस्ता बनवण्यासाठी जे काही सामान लागणार ते आपण पहिला घेतलेला आहे हा अविजचा स्पेशल कोल्हापुरी कांदा लसूण चटणी आहे त्याच्यानंतर हा आपण ओला मसाला बनवण्यासाठी त्याच्यामध्ये खोबरं गाठ सुकं खोबरं ओलं खोबरं कांदा लसूण आलं आणि टोमॅटो घातलेला आहे आणि कोथिंबीर गाठलेलं आहे आता हे आपण बारीक मिश्रण करून घेणार आहे आणि हे आपण ऑइल घेतलेलं आहे हां हे आपण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे भाजून घेतलं ही आता मसाल्याची बारीक पेस्ट झालेली आहे मगाशी जे आपण मिश्रण घेतलं होतं ना ते मिक्सरमध्ये बारीक केलं आहे त्यानंतर आपण तेल घालणार आहे आता थोडंसं तेल तापलं आता ही आपण आवीची कांदा लसून चटणी टाकणार आहे आता जवळजवळ याच्यामध्ये एक चाळीस पन्नास वाट्या तरी होणार नाग म्हणा रस्सा हे आपण पूर्णपणे परतून घेणार आहे हे थोडंफार आता भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये ओला मसाला टाकणार आहे जो आपण मिक्सरमध्ये बनवला होता मग अशी आता ओला मसाला याच्यामध्ये घातला आता आपण हे मिक्स करून घेणार आहे पूर्ण आणि हा व्यवस्थितरित्या भाजून घेणार आहे आता हे पाच मिनटं आपण हा भाजण्यासाठी तसंच आपण झाकून ठेवणार आ, हाँ आता हा मसाला आपण पूर्णपणे भाजून घेतलेला आहे आता आपण याच्यामध्ये चिकन आणि मटनचा स्टॉक वाचणार आहे आपण दोरीचा मिक्स स्टॉक असतो याच्यामध्ये सहा किलो चिकनचा स्टॉक आहे टोटल सहा मध्ये दोन किलो मटण आहे आणि चार किलो चिकन आहे आता याला उकळी आली की हा रस्सा तयार ता होतोय तांबडा रस्सा पूर्णपणे उकळी आल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसा येणार रस्ता स्टॉकमध्ये अगोदर थोडं मीठ आपण टाकलं होतं आता वरून थोडंसं आणि मीठ त्याच्यामध्ये टाकतो आणि नंतर रस्सा चवी उकळल्यानंतर चवीचा अंदाज घेऊन आपण वरून थोडं मीठ जेवढं लागेल तेवढं आपण टाकू शकतोय त्याच्यामध्ये आता हा तांबडा रस्सा उकळाला चालू झालेला आहे याला उकाळ येत आहे थोड्या वेळानं हा बंद केल्यानंतर याच्यावरती कट येईल चांगल्या पद्धतीनं नंतर आपण दाखवतो कसा कट येणार तो हे बघा आता आपण काय केलं उकाळल्यानंतर थोडा वेळ ठेवल्यानंतर हा रशियाला कट आलेला आहे हे बघ तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने कट आला आहे रश्श्याला तयार झाला तर हा आता रस्सा तयार झालेला आहे आता आपण अर्धा किलो चिकन बिर्याणी बनवणार आहे सर्वप्रथम हे अर्धा किलो चिकन आहे ते आपण धुवून घेऊया तर सर्वप्रथम आपण याच्यामध्ये लसूण टाकणार त्याच्यानंतर याच्यामध्ये आलं टाकणार आहे त्याच्यानंतर ही पुदिना टाकणार आहे त्याच्यानंतर कोथिंबीर टाकणार आहे आणि त्याच्यानंतर हा कांदा त्याच्यामध्ये टाकणार आहे आता थोडस याच्यामध्ये पाणी टाकणार आणि याची आपण बारीक पेस्ट करून घेणार आहे हा हा आपण ओला मसाला सर्व मिक्स केला होता त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आता आपण चिकन बिर्याणी बनवणार आहे त्याच्यासाठी थोडंसं आपण ऑइल घेणार आहे ऑइल थोडंसं तापलं मध्ये आपण मसाला मिक्स करणार आहे ओला मसाला आता आपण हे मिक्स करून घेणार आहे चिकन बिर्याणीसाठी बिर्याणीचा मसाला वापरणार आहे अर्धा किलोसाठी हा एक पॅकेट्स असते चाळीस ग्रॅमचं आहे हा मसाला यूज केल्यानंतर तुम्हाला बाकी काही घालायची आवश्यकता नाही तिखट हळद गरम मसाला खडा मसाला किंवा मार्केटमध्ये कोणताही मसाला याच्यामध्ये यूज करायची आवश्यकता तुम्हाला भाजणार नाही त्याच्यानंतर आपण मलईचं दीडशे ग्रॅम दही यूज करणार आहे त्याच्यासाठी मिक्स करणार आहे पाच मिनटं झाकण याच्यावरती ठेवणार थे आहे आणि पाच मिनटं हा फक्त आपण बॉईल करणार आहे हां थोड्या वेळापूर्वी आपण हे पाच मिनटं बॉईल करण्यासाठी ठेवलं होतं आता याच्यामध्ये आपण चिकन मिक्स करणार आहे हे अर्धा किलो चिकन आहे आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे आता स्लो गॅसवरती हे दहा मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे त्याच्यामध्ये पाणी घालून थोडा वेळ म्हणजे अर्धा तास हा भिजत ठेवणार आहे राईस राए। आता राईस आपण जो भिजत घातला होता त्याच्यामधलं पाणी पूर्णपणे पूर्ण काढलेलं आहे आता हा राईस त्याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये टाकणार आपण यामध्ये पुदिना कोथिंबीर आणि मीठ टाकून हे पाणी गरम करून घेण्यात आलं होतं आधी राईस अर्ध्यापेक्षा जास्त शिजवून घ्यायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे आता ह्याच्यावर लेअर लावली जाणार बिर्याणीची स्पेशल आता आपण चिकन मॅरिनेशन करून घेतलेलं आहे आणि आता हे चिकन आपण हाफ डाऊन करून घेतलं आहे आता ह्याच्यामध्ये आपण राईस घालणार रा आहे हा आपण ऐंशी टक्के राईस बॉईल करून घेतलेला आहे अर्धा किलो बिर्याणी आपण एकच लेअर आहे यानंतर आता पुदिना आणि कोथिंबीर त्याचबरोबर तळलेला स्पेशल कांदा ते जे स्वतः तळतात तो टाकून ह्याची लेअर लावली जात आहे आणि व्यवस्थित ह्याला पॅक करून दम देण्यासाठी ठेवण्यात येत आहे थे खूपच मस्त अशाच पद्धतीने या ठिकाणी व्हेज बिर्याणी सुद्धा भारी असते नक्की ट्राय करून बघा यांचा मसाला नक्की विकत घ्या आणि घरी सुद्धा तुम्ही तयार करू शकता मस्त पैकी रेडी झालेली आहे आता व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही बिर्याणी खूपच मस्त नक्की एकदा ट्राय करून बघा दिसते कसली भारी बघा हा आपला स्वतःचा मसाला आहे बिर्याणीचा रेडी टू कुक मसाला आहे हा जर मसाला तुम्ही यूज केला तर बाकी तुम्हाला दुसरं काही वापर वापरावं लागत नाही आणि याची पूर्ण रेसिपी आपल्या चैतन्य चॅ फूड ब्लॉक या चॅनलवरती अवेलेबल आहे कॅटरिंगचं आपण सगळं चालू केलं आहे लग्न असू देत बारसा असू देत किंवा वाढदिवस असू दे कोणताही कार्यक्रम जरी असला तरी आपण कॅटरिंग सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो आहे मिनिमम शंभर लोकांच्यापासून ते हजार दोन हजार लोकांच्यापर्यंत आपली टीम आहे आपण कुठेही आउटडोअरसुद्धा आपण प्रोव्हाइड करू शकतो फ्रँचाइजीसाठी बरेच कॉल आपल्याला येत होते बरेच जण आम्हाला माहिती विचारत होते त्याच्यासाठी काही लिगली गोष्टी क्लिअर झालेल्या नव्हत्या त्यासाठी आपण त्या द्यायला चालू केलं नव्हतं पण आता लवकरच त्याची सुरुवात करतो आहे त्याची जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर माझा डबल एट सिक्स टू झिरो सिक्स झिरो एट थ्री नाईन हा नंबर आहे या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मॅसेज करून तुम्ही त्याची चौकशी करू शकताय किंवा बेसिक जी डिटेल्स आहेत ती मी तिथं तुम्हाला पाठवू शकतो आहे आणि जास्त माहिती जर पाहिजे असेल तुम्हाला तर ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो आहे त्यामुळे तुम्ही येऊन इथं प्रत्यक्षात भेटू शकताय हां त्यासाठी तुमचा फक्त वेळ सांग म्हणजे तुम्ही, सांग, तुम्ही जे येताना फक्त कॉल करून या म्हणजे तुम्हाला ज्या जो वेळ सांगेन त्याच वेळेमध्ये तुम्ही येऊन भेटू शकता बिर्याणी खूपच भाजी झाल्या मित्रांनो घरी ट्राय करू बघा तुम्हाला सेम असे अविरसाठी होणार अवीर बिर्याणीसाठी